सो हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आपण नवीन स्पॉटला आलेलो आहे, बघू शकता तुम्ही हा स्पॉट. तुम्हाला आमचा सेटअप दाखवतो लावताना. नजारा किती भारी आहे इकडचा, बघू शकता नजारा आपला. तर आपल्यासोबत आहे कोण कोण आहे बघूया. हा आहे सागर भाई, हा आहे ललितदा आणि हा आहे प्रणित. तर आपले रॉड चालू आहेत, काम लावायचं सेटअप चालू आहे. काय बोलशील का?
बोट आली आपली.
आत्ताच बोट आलेली आहे. इकडे जेटी. चला कंटिन्यू करा. सोडू काय? ओम नमः शिवाय. हे चालवतो यांचं नाव काय?
आदम भाई.
आदम भाई. आज सफर करने जा रहे हैं हम आदम भाई के साथ.
तर निघालेले आपण बोटीतून आता. कसं वाटतं तुला?
एक नंबर.
सागर भाई, तुला?
बघ, इकडे बघ, पाणी बघ कसं आहे.
लाटा जाम आहेत.
इधर बडा बडा गोबरा मिळता है, गोबरा.
कुठं?
इकडे इकडे.
इकडंच काय?
गोबरा गोबरा.
मोठं मोठं काय?
25-30 किलो जाईल.
ते लागलाय काय? शिंगाला लागलाय, शिंगाला.
अरे काय लागलाय तर खेच तू. घोडा लागलाय घोडा.
लागला लागला, बागरा लागला, बागरा.
लागलाय, फुगा लागलाय, फुगा. अरे फुगा लागलाय. अरे कसला.
काय दिसत?
चला,
आदम भाई तू बडा थोडा.
आणि पहिली बोलणी लागलेली आहे. केण मासा बघूया कसं वाटतंय.
अरे बाबा,
नाही रे बाबा,
कोणाला बिलाचं सांगू नको म्हणजे झाला.
निघल काय?
अलर्ट राहो.
काय? हा फुगलाय बघ असला.
सागर ट्रॅक लूज आहे ना सागर थोडा.
फाड नाही तर. चला कंटिन्यू राहा, काढून घेते.
जबरदस्त असं सीन आहे हा.
आदम भाई निकालने को बोलेंगे ना.
बघ मी सांगतो, इथे फिडिंग होते,
इथे
100% मच्छी आहे, लागणार म्हणजे लागणार.
100%.
इधर बडा बडा गोबरा मिलता है, गोबरा.
गोपरा लाटावून बघ, जामच मारत नाही बघ. हे बघ उडताय बघ, उडताय बघ.
ये निकालो.
निकालू. स्ट्रगल करतात ते जिगिंगला. सागर भाई रॉड खेचताना. फेक.
दाखव. येईल तो, येईल तो, येईल, थांब. आला, आला, परत आला.
मार मार मार.
मार पटापट कर मग.
मार.
अरे मार.
आता मारील बघ.
आता मारली बघ.
हलू हलू मार.
आलो आलो मार, आलो आलो मार, आलो आलो मार, आरामात मार. थांब थांब, आरामात मार, आरामात मार.
अशी ते उचल थांब.
आला हा, असं ते उचलय. अरे जा.
उचल.
उचला उचला उचला, थांबतो, उचलल. आला आला परत, परत आला, आला परत. मारली फिरकी. थांब थांब, आरामात खेच, तू खेचू नको, थांब.
खेचू नको, खेचू नको, आई तरी ठेव.
आई.
अरे ना, तू खेचू नको ना बाबा.
अरे बाबा, याच्या
नेला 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 त्यांनी.
उचल थांब, तिथे उचल थांब.
उचलील थांब, उचलील थांब.
असेल काय?
अरे पकडून ठेव.
नाही, त्याला परत पाहिजे.
आला आला तो, येईल तो, आला तो, उचल थांब का.
तुला समजला, ओरिजिनल नाही तो आता.
देवा लाग रे थोडा. काय एकरू ताम जिताडा फिंगर मार दे, काय पण दे, पण दे, एक तरी दे देवा, एक तरी दे. किती वर्षांना आलेलो हा. देल देल देव देल.
कुठं आहे रे, कुठं आहे?
तवसालला आहे देवा, तवसालला आलोय. एक तरी एकरू लागू दे. लोकांना 15-15 किलोची दिलीस, 5 किलोचा तरी दे.
कोण?
2 hours later.
सागर बाईला लागलेला आहे. हे बसून घ्या, बसून घ्या. सागर बाईला लागलेला आहे. बस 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 बस.
आणि हे असं टाक हो. दुसर गेला बघ.
हाय, तुटला.
गेला, आता घालवला.
गेला.
आई सागर चल.
काय सागर?
सिद्धूला आहे एक देऊ. हाय हाय हाय.
सिद्धूला आहे नाही.
हे, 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 हे.
काय?
अरे माझा या तुटला.
हे झाले किती?
अरे लँडिंग नीट आणती.
इके इके इके.
अरे मला सोडला.
न डोल डोल वारा.
दोघांचे पण गेलेले आहेत जीटी.
अरे बरोबर जावाचा का नाही ललित, एवढा टाईट करता.
अरे येड्या.
बहुत बडा था म्हणजे.
बरोबर घेत होतो तुम्हीच वाटलं.
एवढा टाईट करता.
जाऊ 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 दे, जा. ए, पकडून धर. कडक गिट्टी कडक. इकडे इकडे. अरे ए, काय या इकडे. तू गल ठेव.
अरे तुम्ही दिवाळता नुसतं रे.
ललित, टाईट किती केलास बघ.
ए, जाऊ जाऊ दे, चल, जाऊ दे, चल, जाऊ दे.
रीलिंग करत होतो तुझी.
धर ती जीटी. आणि प्रणित भाईला भेटलेले जीटी.
वाटला असता रे मी. मोठा होता जाम, जाम मोठा होता,
क्या?
जाम मोठा होता.
ये क्या है? तो क्या काय मोठा होता?
किती टाईट केला एवढा.
ए जाऊ दे गे, भेटल भेटल, काय नाही चालू. दुसरा लागलेला आहे प्रणित भाईला.
ए अरे तुम्ही चपला घाला हे.
हो, प्रणित भाई दुसरा लागलेला आहे, बघू शकता.
आराम से आराम से आराम से रे. झटका मत दो. रेडी येंगे येंगे.
यो कोणचा यो जिट्टी आहे परत.
रील कर रील कर रील कर.
हे किती सांगतो
कडक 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 भाई, जिट्टी लागली परत.
पाठी ये, पाठी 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 चल, पाठी चल.
ललितचा मोबाईल उचलला तो.
थांब थांब, बरोबर होईल.
डोल डोल वाऱ्यावर.
बरं, कडक कडक भावा कडक. दोन काढले आहेत भावाने. ही मोठी आहे ना? हा कमाडो.
अरे मला फिरवायला सांगा इथं.
कदम भाई किधर ही घुमाव. हा
पहिले आगे जाऊ, तुम्ही तयारी करो.
ठीक आहे ठीक आहे. कसं वाटतं तुम्हाला लागला तर?
लय बेकार.
हा दोन लागलेले आहेत. इथं मोठीच आहे रे.
हाँ घुमाओ हो जाएगा.
नाही नाही, निकाल रहा है.
घुमाओ जा.
काय करत एवढं काय करत काय नको, थांब निघल.
काही नको करू, निघल तो का.
घुमाओ घुमाओ आदम भाई घुमाओ.
दाबू जा पायात. सागर पहिले लागलेले परत एकदा. एक गेली पण आता लागलेले आहे. काढू आता जाऊ काय लागले? हा
काय आलं सागर लागलंय?
फोन करते, फोन करते. गाडी काय तुझी कशी? गाडी आहे तुझी ती. गाडीचा इंजिन तुझ्याकडे आहे.
बघा किती लाटा खवळलेल्या आहेत जामच. आणि आपला सागरबाई, सागरबाई तो गेला ना एक मोठा होता, लूट तोडून गेला ना.
बॅड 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 लूर तोडला रे.
हा
हा मग काढली असती.
शी, ते दोन भेटले
काय कसली पाहिजे होती?
नाही, पहिलीच नाही.
हा. ते नली भूतच झालाय.
तर आपण जात होतो घरी, लाटा वाढल्यामुळे काय भेटलेलं नाहीये. आणि हा सागर आहे, काय बोलू शकता तुम्ही, बोला.
झाला. काय नाही बोलू आदम भाईला काय बोलू आता.
ब्लॉग आहे बाबा, एंड कर.
आदम भाई बोलतोय वारा आलाय, वारा आलाय, आता काही बोट जाणार नाही.